Emotional freedom technique अर्थात EFT चा वापर अनेक जण पैशांसाठी करतात. पैसे वाढवण्यासाठी, स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी याचा अतिशय प्रभावीपणे वापर करतात. पण एका लिमिट पर्यंत त्यांचा वापर होतो आणि त्यानंतर ते stuck होतात. तिथून पुढे त्यांना त्या पैशांसाठी वापर करता येत नाहीये किंवा त्यांना तसे अपेक्षित रिझल्ट येत नाहीत. सो याचं कारण एक माझ्या लक्षात आलेलं आहे. मी अनेकांच्या संपर्कात येतो. संपर्कात आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांच्यातला एक गॅप लक्षात आलेला आहे, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या चॅनलला फॉलो करा, फॉलो केलं नसेल तर, कारण की अतिशय अशी महत्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. काय होत असते पहा, ज्या वेळेस आपण पैशांसाठी म्हणून विचारांवरती आपण लक्ष केंद्रित करतो, विचारांवरती आपण मेहनत घेतो, खास करून टॅपिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी, त्यावेळेस आणि ऍक्च्युअली ज्यावेळेस पैशांचा निर्णय घेतो, व्यवहाराच्या पातळीवरती पैशांचा निर्णय घेतो, त्यावेळेस मात्र आपण फायनान्सचे काही नियम आहेत, फायनान्स पॉईंट ऑफ व्ह्यू निर्णय नाही आपण घेत, तिथं मात्र आपण आपल्याच विचाराने निर्णय घेतो आणि हीच ती महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, फायनान्स पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला निर्णय घेता आले पाहिजेत. याच टॉपिकला पर्सनल फायनान्स असं म्हणतात आणि हेच पर्सनल फायनान्स तुम्ही शिकलं पाहिजे. म्हणून तर मी माझा आपला अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलच्या माध्यमातून या टॉपिकवरती अतिशय सखोलात इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करतोय. त्या इन्फॉर्मेशन तुम्ही फायदा घ्या. अधिक काय प्रश्न असतील तर या नंबरवरती विचारा. Thank you.